हदगाव तहसील कार्यालय यांच्यामार्फत घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाळू वाटप. रुई व हरडप येथील पंतप्रधान आवास योजना, रमाई आवास योजना या घरकुल लाभार्थ्यांना आज रुई येथे तहसील कार्यालय हदगाव यांच्या वतीने मोफत वाळू वितरण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. रुई व हरडप येथील लाभार्थ्यांना हदगाव हिमायतनगर मतदारसंघाचे आमदार बाबूराव कदम कोहळीकर, त्यांचे प्रतिनिधी लांडगे मामा, मंचक पाटील, सुदर्शन पाटील, हदगावचे तहसीलदार श्रीमती सुरेखा नांदे यांच्या हस्ते रुई येथे घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाळू वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित हदगावच्या तहसीलदार श्रीमती सुरेखा नांदे, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, हदगाव तालुका कृषी अधिकारी, मंडळाधिकारी, तलाठी व शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत घरकुल लाभार्थ्यांना मोफत वाळू वितरण कार्यक्रम संपन्न झाला.
महाराष्ट्र शासनाने घरकुलधारकांना 5 ब्रास रेती मोफत देण्याचं धोरण जाहीर केलेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज मौजे रुई येथे घरकुलधारकांना 5 ब्रास रेती वाटपाचा कार्यक्रम आपण घेतला. या कार्यक्रमासाठी BDO साहेब, त्याच्यानंतर माझे बरड शेवाळा आणि हरडप म्हणजे हदगाव मंडळाचे मंडळाधिकारी, दोन्ही तलाठी, तसेच ग्रामसेवक आणि ज्या लाभार्थ्यांना आम्हाला रेती वाटप करायचे ते लाभार्थी देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. आज आम्ही एक प्राथमिक स्वरूपामध्ये रुईचे 5 आणि हरडपचे 9 अशा एकूण 14 लाभार्थ्यांना आम्ही रेती वाटप केलेली आहे. आम्ही हरडप येथे काही रेतीसाठे, अवैध रेतीसाठे जप्त केले होते, त्या ठिकाणाहून आज आम्ही त्यांना रेती देण्यात आलेली आहे. आणि यापुढे देखील तालुक्यामध्ये आम्ही 33 असे गट शोधून काढलेले आहेत, नदी, नाले, ओढे, आणि जे नदी, नाले, ओढे ज्यांचे प्रस्ताव आपण वाळू लिलावासाठी पाठवलेले नाहीत असे गट आपण निवडलेले आहेत आणि ज्या गटातून आपण घरकुल धारकांना 5 ब्रास रेती मोफत देणार आहोत. म्हणजे त्यांनी घरकुल धारक जर असेल तर त्यांनी आपल्या BDO मार्फत आमच्याकडे प्रस्ताव द्यावेत आणि आमच्याकडे BDO मार्फत प्रस्ताव आल्यानंतर आम्ही त्यांना वाळू उपलब्ध करून देऊ. तर ज्या लाभार्थ्यांची घरकुलं बांधकाम अवस्थेत आहेत किंवा ज्यांचे बांधकाम चालू आहेत त्यांना आपण प्राथमिकता देतोय, त्यांना प्रायोरिटी देतोय, कारण बऱ्याच वेळेला वाळू मिळत नसल्यामुळे त्यांचे घरकुल अपुरे असल्याच्या तक्रारी येत आहेत. तर याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर घरकुल म्हणजे बांधकामाला वेग येईल आणि जे अपूर्ण घरकुल आहेत ते घरकुल पूर्ण होतील अशी अपेक्षा आहे.